जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे it's trekker nick. तर आज आपण चाललो श्री मलंगगडावर. तर आपल्यासोबत आहेत कृतिक. बघूयात आता, बघूयात. तर आता चढायला सुरुवात केलेली आहे. दहा वाजलेले आहेत. आता किती वाजता बघू पोचायला. अशा प्रकारे आमची दहा मिनिटातच पुरी झालेली आहे. कृतिकला बघू शकता. कुठे किती टाइम लागेल आपल्याला पोचायला?
पाऊण तास,
वरती बाले किल्ल्यावर का आपल्या मंदिराजवळ?
दीड तास, दीड तास बालेकिल्ल्यावर लागेल, पाऊण तास मध्ये
हां, बसलेलं माकड. जय श्रीराम. काही नाही त्याला, त्याला काही इंटरेस्टच नाही आपल्यात खाण्यात येतो.
खाण्यात येतो.
तर चला आता आपण पोचलो दुर्गादेवी मंदिराच्या इथं. आणि इथून आहे शिवलिंग आहे इकडे, इकडे जायला रस्ता आहे इथून. तर पहिले शिवलिंग बघून येऊया. मस्त वातावरण आहे, गार गार. फायनली शिवलिंगाजवळ तर पोचलो. आता बालेकिल्ल्याला किती जायला टाइम लागतो काय माहिती. तर माझा एक मित्र बोलवतो, तिथलची रोप पण काढले त्या सीडीवरची. आता बघूयात कसं जायला भेटतो, पण जाऊ नक्कीच. काय बोलतो कुत्या, रोप काढलेली असली तरी जायचं का?
नक्कीच जाऊ, पाईप नसला तरी जाऊ, पण जाऊ.
जाऊ. कुत्या बोलतो जाऊ म्हणजे जाऊ. आणि आपण इथं आता पोचलोय.
गाढवा नुसती गाढवा, गाढवांची रेसिंग लागले. तर मग नाश्ता करायला बसलो. कुत्त्या कुत्त्या व्हायचे अरेंजमेंट चुकलेली आहे. पाऊण तासा जागी आपल्याला दीड तास लागेल पोचायला.
काय पाऊण तास बरोबर पाऊण तास होता.
कसं पाऊण तास होता.
हा, मग आपण तिथे थांबलो किती? नॉनस्टॉप बोललेलो होता पाऊण तास.
चला आता झालं ते झालं. आता नाश्ता करून आपण निघालेलो आहे. आता जाऊयात, दर्शन घेऊयात मच्छिंद्रनाथांचं आणि तिथून तसं डायरेक्ट सोनमाचीवर निघूयात. आता टाईम झाले साडे अकरा वाजलेले आहेत. काय माहिती किती वाजता वरती पोचायला, तीन तरी वाजतील आरामात. बघू. दर्शन घेऊन झालं आता. आता खरी ट्रेकिंग चालू झाली इथून सोनमाचीवर जायची. ऊन पण खूप वाढलं आहे, बारा वाजलेत. बघूया आता बाले किल्ल्यावर जायला किती टाइम लागतो. आता सोनमाचीच्या नाईंटी पर्सेंट आम्ही आलो आहे, दहा पर्सेंटच बाकी आहे. मग सोनमाचीवर ना बाले किल्ला लवकरच.
फायनली सोनमाचीवर आपण पोचलेलो आहे. सोनमाचीवर आल्यावर आपल्याला पहिला बघायला भेटतो तो चोर दरवाजा. ते बघू शकता, हा चोर दरवाजा आहे. इथे पण थोड्या थोड्या भिंती बाकी आहेत दगडांच्या, कसलं तरी कोठार किंवा काहीतरी असावं. आणि इथे आल्यावर पाण्याच्या टाकीत त्याच्यात पाणी नाही आता, पावसाळ्यात पाणी असतो. इथे एक पाण्याची टाकी आहे, दोन टाक्या आहेत पाण्याच्या. पाणी पिण्यायोग्य नाही हो. वरती बाले किल्ल्यावर जी टाकी आहे, तिच्यात पाणी पिऊ शकता. आणि तटबंदी बघू शकता तुम्ही, ढासळली आहे आधी. आणि इथे पूर्वीच्या कालचं शौचालय पण बघू शकता तुम्ही, कसं प्रॉपर एकदम हे केलेलं आहे.
आणि हा ताहुली पीक दिसतो का नाही काय माहिती, धुका आहे खूप. तर मित्रांनो, ही समोर जी आहे ती पीरमाची आणि आपण जे आता उभे आहोत ती सोनमाची आणि वरती तो ध्वज दिसतोय तो बालेकिल्ला. तर आता आपण सोनमाचीवर आहे, तर बालेकिल्ला चढायला सुरुवात करूयात आपण. तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट बालेकिल्ल्यालाच जाऊयात. चोर दरवाजात नाही दाखवलं मी तुम्हाला, चोर दरवाजात गेलोच नाही. पाण्याच्या टाक्या नुसती घाण केले पाण्याच्या टाक्यांमध्ये पण बॉटल्सची. तर मित्रांनो, ह्याच्या पुढे पण दोन तीन टाक्या आहेत पाण्याच्या, पण आमची इथेच फाटून चार झाले. तिथे खूप रिस्की आहे, जाऊन काय फायदाच नाही. जिंदगी रास पडले अजून, अशीच नाही घालवायची. म्हणून आमचे भाई तिकडे बसल्यात. काय बोलतो, त्या टाक्यांजवळ का नाही गेला तू?
तू नाही गेला मग मी पण नाही गेला.
आणि इथे पण बॅची चालू आहेत भाईच्या.
मलंगगडावर एकमेव राहिलेली वास्तू आहे, दुसरं काहीच नाही. ते पाण्याच्या टाक्या आहेत आणि एक भगवा लावण्यात आलेला आहे चाळीस फुटीचा सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांकडून. सगळ्या टाक्यांमध्ये पाणी आहे. टोटल सात टाक्या आहेत. सगळ्या टाक्यांचं पाणी पिण्यायोग्य आहे. मलंगगडावर एकमेव राहिलेली वास्तू.